बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न देण्याची मागणी आहे. सुनील प्रभू यांचं पंतप्रधान, राष्ट्रपती आणि मुख्यमंत्र्यांनाही पत्र पाठवण्यात आलं आहे. सुनील प्रभू यांनी आता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न देण्याची मागणी यावेळी केलेली आहे. तर कोणत्या नेत्यांना भारतरत्न मिळाला आणि त्यानंतर कोणता पक्ष एनडीए सोबत गेला पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 23 जानेवारी 2024 बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्यात आला. इंडिया आघाडी सोडून नितीश कुमार हे त्यानंतर एनडीए सोबत आले. माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंह यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. चौधरी चरण सिंह यांचे नातू जयंत चौधरी एनडीए सोबत आले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनाही आता भारतरत्न देण्याची मागणी होती. ठाकरेंची शिवसेना आणि भाजपचे मनोमिलन होणार का हा प्रश्न आता या निमित्ताने निर्माण होतो.